मित्रांनो, विषय खूप गंभीर आहे, त्यामुळे अगदी शांत डोकं ठेवून पूर्ण व्हिडिओ पहा. पुढं असे अनेक महत्त्वाचे मुद्दे येणार आहेत ज्याबद्दल कोणीही बोलत नाही, चर्चा होते. लक्षात ठेवा, यावर भरमसाठ सोशल मीडियावर एवढ्या मोठ्या प्रमाणात चर्चा होते, परंतु याचं यथायोग्य विश्लेषण मात्र कोणीही करत नाही. मित्रांनो, संभाजी ब्रिगेडचे संतोष शिंदे आपल्या सगळ्यांना माहीत आहेत आणि संतोष शिंदे यांनी आज देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणावर एक वक्तव्य केलं, एक पोस्ट केली फेसबुकला आणि त्यांच्या विरोधामध्ये, संतोष शिंदे यांच्या विरोधामध्ये कमेंट करणारा, लक्षात ठेवा, त्यांच्या विरोधामध्ये कमेंट करणारा, अत्यंत खालच्या भाषेमध्ये कमेंट करणारा, मग मी त्याला प्रतिउत्तर दिलं आणि त्यावेळेस त्याने मला प्रतिउत्तर काय दिलं की ब्रिगेडी हिंदू नाहीत. लक्षात ठेवा, म्हणजे संभाजी ब्रिगेडचा विचार फॉलो करणारे हिंदू नाहीत. याच्या अगोदर लक्षात ठेवा, याच्या अगोदर ऑलरेडी जे लोक संभाजी ब्रिगेडला मानतात, मराठा सेवा संघाला मानतात, या लोकांनी अगोदर शिवधर्माचं पुनरुज्जीवन केलेलं आहे. जो या मातीतील अस्सल धर्म होता, म्हणजे वैदिक लोक, आर्य लोक या भारतामध्ये येण्याच्या अगोदर येथे जो धर्म होता, जी शिवसंस्कृती होती, जी सिंधू संस्कृती या देशामध्ये होती, या लोकांचा, येथील मूळ निवासी लोकांचा जो अस्सल धर्म होता त्याला शिवधर्म, शिवतत्व, कारण भगवान शंकराचं अस्तित्व काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आहे आणि तेच नातं लक्षात ठेवा, तेच हजारो वर्षाचं नातं छत्रपती शिवाजी महाराजांनी जोपासलं होतं आणि भगवान शंकराचं नाव सुद्धा शिव आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सुद्धा शिव, अशा संयोगातून शिवधर्माचं पुनरुज्जीवन करण्यात आलं. आता मित्रांनो, पुरुषोत्तम खेडेकर असतील, डॉक्टर आहा साळुंके असतील किंवा असे अनेक विद्वान असतील मराठा समाजातील, यांनी हा केलेला काही पहिला प्रयोग नव्हता, लक्षात ठेवा. याच्या अगोदर आपण अगदी छत्रपती शिवाजी महाराजांपासून जरी विचार केला तरी लक्षात ठेवा, छत्रपती संभाजी महाराज, त्यांचे पुत्र छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असतानाच शाक्त धर्माकडे कलले होते. शाक्त धर्म म्हणजे जातीविरहित समाज, लक्षात ठेवा. शाक्त पंथामध्ये जातीभेदाला थारा नाही, म्हणजे जाती अंताकडे जाणारा जो शाक्त धर्म आहे किंवा त्याला आपण पंथ म्हणू, शाक्त पंथ आहे, तिकडं छत्रपती संभाजी महाराज वळले होते.
अगदी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो दुसरा राज्याभिषेक झाला, अत्यंत महत्त्वाची घटना आहे, लक्षात ठेवा, ती शाक्त पंथानुसार झाली. निश्चलपुरी गोसावी यांनी तो दुसरा राज्याभिषेक केला. आणि लक्षात ठेवा, निश्चलपुरी गोसावी सुद्धा ब्राह्मण होते. लक्षात ठेवा, काही जणांना व्हिडिओ पाहून असं वाटतं की आम्ही ब्राह्मणांच्या विरोधामध्ये आहोत किंवा संभाजी ब्रिगेड ब्राह्मणांच्या विरोधामध्ये आहे, तसं अजिबात नाही. किंवा काही लोकांना असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज ब्राह्मणांच्या विरोधामध्ये आहेत, नाही. जरी छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हटलेलं असलं की ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा करू पाहतो, येथे समतेचा संदेश आहे. रयत म्हणून जो चुकला मग तो कोणत्याही जातीचा असो, त्याला शिक्षा ही होणारच. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं धोरण होतं आणि तेच धोरण छत्रपती संभाजी महाराजांचं होतं. आता अण्णाजी पंताला लक्षात ठेवा, अण्णाजी पंताला हत्तीच्या पायाखाली जरी दिलेलं असलं, लक्षात ठेवा, अण्णाजी पंताला जरी हत्तीच्या पायाखाली दिलं असलं तरी कवी कलश माहिती आहे का, कवी कलश सुद्धा ब्राह्मण होते. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांसोबत जीवाला जीव देणारे, जरी ते उत्तर भारतीय असले, लक्षात ठेवा, वेगळ्या वंशाचे असले, वेगळ्या पंथाचे असले, उत्तर भारतीय असले तरी सुद्धा ते ब्राह्मण होते. म्हणजे शाक्त धर्माकडे वळलेले अनेक ब्राह्मण, लक्षात ठेवा. आणि जगद्गुरु श्री संत तुकोबारायांच्या शिष्या संत बहिणाई या सुद्धा ब्राह्मण होत्या आणि शाक्तपंथीय होत्या. मित्रांनो, इतिहास खूप मनोरंजक आहे, आपण वाचत नाहीत, लक्षात ठेवा, अगदी बारकाईने वाचत नाहीत. बारकाईने वाचला, बारकाईने जर मी तुम्हाला एक एक घटना, एक एक घटना तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगू शकतो. परंतु काय होतं, अनेक जण पूर्ण व्हिडिओ पाहत नाहीत, अनेक जण मोठा व्हिडिओ पाहण्याची अनेकांना सवय नसते, त्यामुळे छोटा व्हिडिओ बनवण्यात येतो आणि त्यामुळे अनेक गोष्टी सांगायच्या राहून जातात. म्हणजे लक्षात ठेवा मित्रांनो, वारकरी संप्रदायापासून जर सुरुवात करायची म्हटलं तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी कोणता धर्म सांगितलेला आहे लक्षात ठेवा. जगद्गुरु श्री संत तुकोबारायांनी सांगितलेला धर्म हा सत्य धर्म आहे. सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म. लक्षात ठेवा, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज स्वतः म्हणतात, एखादा व्यक्ती हिंदू आहे म्हणून, हिंदू हा शब्द लक्षात ठेवा, हिंदू हा शब्द जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये फक्त एकदाच आलेला आहे आणि त्या एका शब्दामध्ये एकदाच आलेला, एकाच अभंगामध्ये आणि एकदाच हिंदू शब्द आलेला आहे. आणि त्या अभंगामध्ये सुद्धा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज काय म्हणतात, एखादा व्यक्ती केवळ हिंदू आहे म्हणून मला त्याच्याबद्दल प्रेम नाही. लक्षात ठेवा, एखादा व्यक्ती केवळ हिंदू आहे म्हणून मला त्याच्याबद्दल प्रेम नाही, तर तो रामाचा भक्त आहे का? देवाचा, ईश्वराचा, ज्याला ईश्वर मनापासून आवडतो. आणि तुकोबारायांचा ईश्वर तर सर्वांना माहीत आहे, तुकोबारायांचा राम तर सर्वांना माहीत आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. सर्वा घटी राम देहा देही एक. हा तुकोबारायांचा राम आहे, हा तुकोबारायांचा देव आहे. म्हणजे वारकरी साधू संतांचा देव हा समता आधारित आहे. त्याला हिंदू मुस्लिम असलं बंधन नाही. कबीर मोमीन लतीब मुसलमान, सेना नाव्ही जाण विष्णुदास. आणि सोयरे कोण आहे? तुकोबारायांनी सोयरे, अनेक सोयरे सांगितलेले आहेत. आणि एका अभंगामध्ये तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज चोखोबारायांना सोयरा म्हणतात, लक्षात ठेवा. म्हणजे सोयरा करताना अगदी जीवाचे सोयरे म्हटलेलं आहे, लक्षात ठेवा. म्हणजे किती किती अंतकरणातून तुकोबारायांनी म्हटलेलं आहे. येथे तुकाराम महाराज जात पाहत नाहीत, धर्म पाहत नाहीत, येथे फक्त भाव पाहतात. माणूस समतावादी आहे का? तुकाराम महाराज ईश्वराचे कट्टर भक्त होते, याबद्दल दुमत नाही. ईश्वराला प्रचंड प्रचंड मानत होते, याबद्दल दुमत नाही. परंतु तुकाराम महाराजांचा ईश्वर आणि या भोंदू लोकांचा ईश्वर याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आता मित्रांनो, ईश्वर म्हणजे काय, ईश्वराची निर्मिती कशी झाली, हा आजच्या व्हिडिओचा विषय नाही. एखाद्या व्हिडिओमध्ये जर तुमची इच्छा असेल तर ते सविस्तर मांडेल. ईश्वर म्हणजे काय, ईश्वराची निर्मिती कशी झाली, खरंच बाहेर कुठं स्वर्ग आहे का, कुठं नरक आहे का, कुठं अजून फलानं काही आहे का, किंवा अन्य धर्माचं जहन्नुम वगैरे कुठं बाहेर आहे का, याबद्दल जर तुमची इच्छा असेल तर त्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवील, ते तुम्ही कमेंट करून सांगा. आजचा जो आपला विषय होता तो लक्षात घ्या. मित्रांनो, आता हे अभंगासहित त्याच्या अर्थासहित हे सगळं सांगू शकतो, आपल्याकडे वेळ कमी आहे, व्हिडिओ आपल्याला छोटा बनवायचा प्रयत्न करायचा आहे. याची प्रमाणं तुम्हाला डिस्प्लेवर दिसतील, विथ प्रूफ दिसतील, लक्षात ठेवा. आता मित्रांनो, याच्याही पुढे जाऊ आपण. छत्रपती शिवाजी महाराजांचा ओझरता उल्लेख पाहिला, तुकोबारायांचा पाहिला, संभाजी महाराजांचा पाहिला. आता वारकरी संप्रदायातील 100% महाराजांचं एकमत आहे, लक्षात ठेवा. तो महाराज मग कोणत्याही विचारधारेचा असो, परंतु 100% एकमत आहे की आज वारकरी संप्रदाय, आज हिंदू धर्म अस्तित्वात आहे केवळ आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराजांमुळं. आता लक्षात ठेवा, आता त्याच छत्रपती शिवाजी महाराजांना जीव की प्राण मानणारे महात्मा फुले. महात्मा फुले तुकोबारायांचे सुद्धा भक्त होते, कोणालाही अनेकांना माहीत नाही, लक्षात ठेवा. जे जाणते आहेत, जे अभ्यासक आहेत त्यांना माहीत आहे, परंतु अनेकांना माहीत नाही. महात्मा फुले एक वेळा देहूला आल्याचा सुद्धा पुरावा आहे, नोंद आहे इतिहासामध्ये, लक्षात ठेवा. म्हणजे तुकोबारायांचे अनन्य भक्त होते महात्मा फुले आणि असे महात्मा फुले यांनी सत्यशोधक धर्माची स्थापना केली. आता या सर्वांमध्ये एक समान धागा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांपासून महात्मा फुलेंपर्यंत यांनी जरी समाजातील विषमतावादाविरोधात लढा दिलेला असला, धर्मामध्ये सुद्धा क्रांती केली. छत्रपती शिवाजी महाराजांना शूद्र म्हणून राज्याभिषेक नाकारला तरी सुद्धा त्याचं फार मोठं योगदान देऊन छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक करून घ्यावा लागला. तो विषय वेगळा आहे, परंतु राज्याभिषेक केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्म सुधारण्याचं कार्य हाती घेतलं आणि धर्मदंड हातामध्ये घेतला. लक्षात ठेवा, हा वारसा बघा कसा आहे, वारसा समजून घ्या. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांना, त्या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना आपला आदर्श मानून महात्मा फुलेंनी सत्यशोधक धर्माची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराजांवर पवाडा लिहिला. शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकामध्ये अत्यंत आदराने जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा उल्लेख शेतकऱ्यामध्ये निर्माण झालेला साधू या शब्दामध्ये केला. आता येथे कोणताही, लक्षात ठेवा, या महामानवामध्ये कोठेही कोणत्याही जातीबद्दल द्वेष नाही, लक्षात ठेवा. विरोध आहे, विषमतेला विरोध आहे, कर्मकांडाला विरोध आहे, खोटेपणाला विरोध आहे, दांभिकतेला विरोध आहे, परंतु जातीला विरोध नाही. आणि उलट तुम्हाला अगोदर अनेक नावं सांगितली, त्या जातीतील अनेक लोकांनी साथ देण्याचं सुद्धा काम छत्रपती शिवरायांपासून महात्मा फुलेंपर्यंत, अगदी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत केलेलं आहे. अगदी शाहू महाराजांचा प्रसंग आहे, ते सुद्धा छत्रपती आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज वारस आहेत. आणि त्या शाहू महाराज ज्यावेळेस स्नानाला गेले होते त्यावेळेस त्यांना जो पुराणोक्त मंत्र, आपल्याला वेदोक्त प्रकरण संपूर्ण माहीत आहे, लक्षात ठेवा. परंतु हा पंडित आंघोळ न करता, लक्षात ठेवा, हा पंडित आंघोळ न करता चुकीचे मंत्र म्हणत आहे, शूद्राला म्हटले जाणारे मंत्र म्हणत आहे, परंतु हे उघड करणारा सुद्धा एक ब्राह्मण होता. आणि अशा वेळी तितक्याच ताकदीने शाहू महाराजांना साथ देणारे सुद्धा अनेक ब्राह्मण होते.
आता तुम्ही परत परत काही लोकांना ऑड वाटन की तुम्ही ब्राह्मणाची बाजू घेता काय. अरे इकडून बोललं तर यांना राग, तिकडून बोललं तर त्यांना राग. आणि मी समतोल साधण्याचाही प्रयत्न करत नाही. मी जे वास्तव आहे, यथार्थ आहे ते मांडण्याचा प्रयत्न करत आहे. त्या शाहू महाराजांनी मराठा क्षात्र धर्माची स्थापना केली होती आणि याविषयीचे सगळे लिखित पुस्तकं महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध केलेले आहेत. हा सर्व लिखित ज्ञात माहीत असलेला इतिहास आहे. मला फक्त येथे नमूद एवढंच करायचं आहे की आपला लढा हा एखाद्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आहे, भोंदूगिरीच्या विरोधामध्ये आहे. आणि आता लक्षात ठेवा, येथे भोंदू हा शब्द, आता सध्या भोंदूंची संख्या 90% बहुजन समाजामध्ये आहे. सध्या जी भोंदूगिरी सुरू आहे, जेवढे भोंदू पकडले जातात हे 90% बहुजन समाजातील आहेत. आता येथे जातीचा कुठं संबंध आला? आता जेवढे काही कीर्तनकार आहेत ज्यांच्याबद्दल जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलं, जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे. आज 90% कीर्तनकार कोण आहेत? आमचे मराठ्याचे आहेत, ओबीसीचे आहेत. आणि तरी सुद्धा तुकाराम महाराजांनी किंवा या साधू संतांनी जात पाहून विरोध केलेला नाही. लक्षात ठेवा, यांचा लढा हा समतेसाठी आहे, सर्वांना समान न्यायासाठी आहे. लोकांची या धार्मिक गुलामगिरीतून, कर्मकांडातून मुक्ततेसाठी ही लढाई आहे. म्हणजे ही लढाई तुकोबारायांनी लढली, ही लढाई शाहू महाराजांनी लढली, ही लढाई बाबासाहेबांनी लढली, ही लढाई छत्रपती शिवाजी महाराजांनी लढली, संभाजी महाराजांनी लढली. आणि हाच वसा आणि वारसा, लक्षात ठेवा, हाच वसा आणि वारसा संभाजी ब्रिगेड अगदी जोमाने चालवत आहे. काही चार दोन चुका होत असतील, नाही असं नाही. लक्षात ठेवा, माणूस हा चुकीचा पुतळा आहे. चार दोन चुका संभाजी ब्रिगेडकडूनही होत असतील, परंतु लक्षात ठेवा, आज महाराष्ट्रामध्ये लक्षात ठेवा, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर आणि वारकरी साधू संत यांचा वारसा चालवणारी मराठ्यातील एकमेव संघटना आहे आणि त्या संघटनेचं नाव आहे संभाजी ब्रिगेड मराठा सेवा संघ. आणि जर तुम्हाला संभाजी ब्रिगेडला जर हिंदू विरोधी ठरवायचं असेल तर तुम्हाला या सर्वांना हिंदू विरोधी ठरवावं लागेल, कारण संभाजी ब्रिगेड या सर्वांचा वारसा सांगत आहे. शिवाजी महाराजांनी काय सांगितलं, तुकाराम महाराजांनी काय सांगितलं, शाहू महाराजांनी काय सांगितलं, महात्मा फुलेंनी काय सांगितलं, बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं, हेच तर पुराव्यासहित विथ प्रूफ मांडणारी संघटना म्हणजे संभाजी ब्रिगेड आहे. आता हे सांगणं महात्मा फुलेंनी असं म्हटलं किंवा तुकाराम महाराजांनी असं म्हटलं, हे सांगणं जर हिंदू विरोधी असेल तर मग तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदू विरोधी ठरवणार आहात का? किंवा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना हिंदू विरोधी ठरवणार आहात का? किंवा महात्मा फुलेंना हिंदू विरोधी ठरवणार आहात का? आता बाबासाहेबांनी तर हिंदू धर्माचा त्याग केलेला आहे, परंतु मोहन भागवत यांची जी थेरी आहे, लक्षात ठेवा, मोहन भागवत यांची जी थेरी आहे त्यांच्या मतानुसार बौद्ध हिंदू आहेत, जैन हिंदू आहेत, या भारतामध्ये मुस्लिम सोडून सगळे हिंदू आहेत त्यांच्या थेरीनुसार. आणि मग अशामध्ये हे अंधभक्त जे संभाजी ब्रिगेडवर टीका करत आहेत आणि ज्या संभाजी ब्रिगेडला वारकरी संप्रदायातील अनेक बड्या बड्या मंडळीचा पाठिंबा आहे, अगदी तनपुरे महाराजांचा अगदी प्रसिद्ध नंबर 1चा मठ आहे पंढरपूरमधील तनपुरे महाराजांचा मठ असेल, लक्षात ठेवा, कैकाडी महाराजांचा मठ असेल, अशा अनेक दिग्गज मंडळींचा संभाजी ब्रिगेडला जाहीर पाठिंबा आहे, लक्षात ठेवा. म्हणजे कारण आज जर एक विधान अगदी जबाबदारीने बोलत आहे, आज जर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज असते तर लक्षात ठेवा, संभाजी ब्रिगेडच्या मंचावर सर्वात पुढं तुम्हाला जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज दिसले असते आणि त्यांनी पाठ थोपटली असती प्रत्येक कार्यकर्त्याची की माझा वसा आणि वारसा चालवणारी ही लेकरं आहेत, माझा वसा आणि वारसा चालवणारी ही संघटना आहे. एवढं मोठं देदीप्यमान काम संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. अरे तो प्रशांत कोरटकर एवढ्या शिव्या दिल्या, आता तो कोण कुलकर्णी तो मुतला, त्याच्या विरोधामध्ये या प्रश्न विचारणाऱ्यांनी काय केलं? काही आवाज उठवला? कुठे एक निषेधाची पोस्ट लिहिली? अजिबात नाही. आता मित्रांनो, कोरटकर असेल, सोलापूरकर असेल, कुलकर्णी असेल, अशी खूप खूप मोठी यादी आहे, हजारो जणांची तुम्हाला यादी दाखवू शकतो. हे लोक चुकून सुद्धा स्वतःच्या दैवताची कधी बदनामी करतील का? दाखवा मला एखादी त्यांची पोस्ट, एखादं त्यांची कृती, एखादा त्यांचा व्हिडिओ. ते त्यांचं दैवत परशुरामाची बदनामी करत आहेत, कदापिही होणार नाही. मग हे लोक छत्रपती शिवाजी महाराजांचीच बदनामी का करतात? अरे आम्हाला काही येड लागलंय का तुमच्या विरोधात बोलायला?
आम्हाला काही येड लागलंय का व्हिडिओ बनवायला? आम्हाला हे बनवण्याची गरज नाही, अजिबात नाही. हे सगळं गुंडाळून ठेवायला तयार आहे मी, लक्षात ठेवा. अगदी संभाजी ब्रिगेड संघटना सुद्धा आम्ही गुंडाळून ठेवायला तयार आहोत. तुम्ही शिवरायांची बदनामी थांबवायला तयार आहात का? लक्षात ठेवा, अगदी सोपं आहे. शिवरायांची बदनामी थांबवा, आम्ही आमचं कार्य स्टॉप करू. लक्षात ठेवा, आम्हाला काही सुद्धा कसली सुद्धा हौस नाही. आणि जर आम्ही शिवरायांच्या अस्मितेसाठी लढत असू, शिवरायांची बदनामी करणाऱ्यांच्या या प्रवृत्तीच्या विरोधात लढत असू, आम्ही कोणत्याही जातीच्या विरोधात नाही. असं असताना सुद्धा आम्हाला जर तुम्ही हिंदू विरोधी ठरवत असाल तर लक्षात ठेवा, तर तुम्ही शिवरायांच्या, महात्मा फुलेंच्या आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या, संत नामदेव महाराजांच्या विरोधामध्ये आहात, लक्षात ठेवा. आता नामदेव महाराजांची सुद्धा तुम्हाला अनेक उदाहरणं देऊ शकतो. आता आपल्याकडे वेळ कमी आहे, तुर्तास आजच्या पुरतं एवढंच. तुमच्या कॉमेंट नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.